हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. अ, तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर अ, आजच्या टायटलवरून तुम्हाला समजलंच असणार की उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप खूप स्पेशल आहे. तर अ, त्याचीच एक छोटीशी तयारी म- अ, तर मी निघाले अ, सकाळी सकाळी मार्केटमध्ये थोडी shopping करायची होती. तर इथं मी आता माझ्या बस स्टॉपवरती आलेली आहे आणि इकडे ना असं तिकीट माझ्याकडे आपण एक्स्ट्रा काढून घेऊ शकतो. तर माझ्याकडे एक्स्ट्रा तिकीट होतं म्हणून मी अ, बसने जायचं ठरवलं. नाही तर आज वेदर चांगला होता, सायकलनी पण जाऊ शकत होते, पण माझ्याकडे एक एक्स्ट्रा तिकीट होतं. म्हटलं चला आज आपण अ, बसनेच जाऊया. बरेच दिवस झाले माझा क्लास बंद झाल्यापासून, अ, त्या दिवसपासून मी बसने गेलीच नव्हती, म्हणून आज बसने गेली. आणि बस बघाल तर पूर्ण रिकामी होती. अ, तशी समोरच्या स्टॉपपासून अ, न- थोडं यायला सुरुवात करतात, पण आता अ, पूर्ण खाली असते आमच्या स्टॉपपासून. तर आत्ता मी स्टॉपवरती पोचलेले आहे. इथं मी वेट करत आहे अ, माझ्या मैत्रिणीचा एक, माझी मैत्रीण मला पण जॉईन करणार आहे. तर मुलींना सकाळी सकाळी मी अम, त्यांना साडेआठ वाजता किंडर गार्डनमध्ये सोडावं लागते. त्याच्यानंतर मग मी थोडं घरची देवपूजा वगैरे सर्व आवरून मी निघाले होते. न- सर्व बाकी सर्व तिथंच पडलेलं होतं घरी पसारा तसाच, पण म्हटलं मुलीला पण आणायला दुपारी लवकर जावं लागतं, म्हणून सकाळी म्हटलं आपण लवकर जाऊन थोडं सामान घेऊन येऊ. तर अ, अ, ती आलेली होती, लवकरच आली, म्हणजे आम- मी आली लगेच तिचे माझ्या मागे, माझ्या बसच्या नंतरच तिचीच बस आली. तर आम्ही असं फिरत फिरत आलो, थोडं गप्पा वगैरे करत आलो. त्याच्यानंतर ना इथं आम्ही थोडं भाजीपाला वगैरे घ्यायला आलो. तर आजचा ना अ, दिवस खूप छान निघालेला होता. खूप सारा भाजीपाला इथं आलेला होता, फ्रेश फ्रेश एकदम. आणि अ, मागे बघाल तुम्ही तर तिथंच ट्रक त्यांचा लावलेला होता त्यांनी आणि सामान काढतच होते. तर मी त्या अंकलला म्हटलं पण मला ना ट्रकमधलं तुम्ही फ्रेश फ्रेश द्या. तर इथं भेंडी पण आलेली होती आणि <laughs> माझ्या मैत्रिणीला भेंडी बघून खूप असं छान वाटत होतं तिला की हा आज आपल्याला भेंडी मिळाली. तर अ, ती ना आपलं एकदम इंडियन स्टाईल, आपण जसं इंडियन बायका कसं एकदम त्याचे न ते तोंड असतं ते तोडून तोडून कवडी आहे की नाही ते बघतो, तसं ती तोडून तोडून आम्ही तिथे तिथून भेंडी आणली. तर इथं बघा मला नारळाचं पाणी पण दिसलं. अ, तर एकदम अ, टेक्निकने त्याला लावलेलं होतं ओपन करण्यासाठी, स्ट्रॉ वगैरे व्यवस्थित लावलेलं होतं. स्ट्रॉबेऱ्या पण फ्रेश होत्या सर्व इथं आज फ्रेश फ्रेश आम्हाला मिळालं. आणि इथं ना मला रामफळ पण मिळालं. तर अ, रामफळ छान होतं. अ, टेस्ट अ, मी एक वेळ नेलेलं होतं इथूनच, इथंच मला मिळालं होतं. टेस्ट ओके ओके असते, जशी आपली इंडियाची असते, इंडियामध्ये तशी नसते. आणि लगभग अ, एकशे ऐंशी रुपयाचं एक रामफळ तिथं मिळत होतं. तर अ, त्याच्यानंतर मग आम्ही परत अ, तिथून थोडं व्हेजिटेबलची shopping वगैरे केली, थोडं फिरलो मार्केटमध्ये, थोडी आणखी shopping केली आणि मग घरी आलो. तर अ, ती तिचा स्टॉप आधीच होता, ती आधी उतरून गेली.
आणि मग माझे कामं बाकी होते आणि मुली यायच्या आधी मला सर्व कामं आवरून घ्यायची होती, कारण मग अन्वी आली ना की अन्वी मग सु काहीच करू देत नाही. आणि वेदर जर चांगला असला, तिला जर बाहेर ऊन वगैरे दिसलं असं, ती काय करते गॅलरीमध्ये जाऊन बघते आणि तिला जर थंडी वगैरे नाही लागली तर म्हणते अम्मा वेदर छान आहे, चल आपण मला पार्कमध्ये खेळायला घेऊन जा. तर मग वेदर आज छान होता, मला माहिती होतं ती आल्यानंतर मला नेणारच, तर मी पटापट माझे कामं आवरून घेतले. आणि इथं हे खाली तुम्हाला असं स्टँडसारखं दिसते ना, ॲक्च्युली तो स्ट्रॉबेरीचा बॉक्स आहे. स्ट्रॉबेरी सर्व त्यातल्या रिकाम्या झाल्या होत्या, तर फेकून द्याऐवजी मी तिथं यूज केला त्याला. काही दिवसांनी मी छान कलर वगैरे थोडं डेकोरे डेकोरेट करणार, त्याने आणखी ते छान दिसेल. तर मी सांगितलंच होतं सकाळचं माझे सर्व कामं बाकी होते. मी घरी मुलींना सोडून आली, फक्त थोडे देव देवपूजा माझी झालेली होती, आणखी थोडी बाकी होती, तेवढी मी फक्त आल्यानंतर तेवढी केली आणि मी निघाली बसनी. बसनी जायला थोडा टाईम लागतो. तर तिकडनं आल्यानंतर सर्व मी आवरून घेतले. जी जी कामं होते ती घरात मुलींनी सर्व पुस्तकं वगैरे इकडे तिकडे सर्व टाकून दिलेलं होतं, ते सर्व मी आवरून घेतलं. आणि आज ना मला तिथं फ्लावर पण छान मिळाले, फ्रेश मिळाले मार्केटमध्ये, खूप छान छान फ्लावर होते ते पण. तिथं पण मी एक बुके आणलेला होता, म्हटलं फुलं पाहिजे देवपूजेसाठी. जास्त इथं आम्ही काय करतो बुके वगैरे असंच मिळते आम्हाला. आपल्याकडे कसे खूप सारे असे मोकळे फुलं मिळतात, तसे इकडे मिळत नाही. आणलं तर बुके पूजेसाठी बस. तर तिथं मला छान मिळालं, लगभग दो दोन हां दोन युरोचे, म्हणजे एकशे ऐंशी ते नऊ नव्वद रुपयाचा मला हा छोटासा बुका, म्हणजे नेमक्या त्यामध्ये चारच काड्या होत्या फुलांच्या. चार काड्याला जेवढे फुलं तेवढेच दोनशे रुपयाला. बघा किती महाग मिळतं. आणि नॉर्मलवाला बुके जर तुम्ही डेकोरेट म्हणजे त्यांना पूर्ण सजवून घेतलं त्या बुकेला तर आणखी महाग ते लोकं देतात. तर इथं मी थोडं पाणी आधी टाक, मी आधी जे फुलं असतात बाहेर आलेले, आता बाहेर खूप फुलं येतात, तसे वॉक करायला गेलं की मी थोडे थोडे मला जे जे आवडतात ते मी घेऊन येते थोडे थोडं काही. अदितीला पण खूप फुलं आवडतात. मुलींना घेऊन आल्यानंतर दोन वाजता त्या घरी येतात. त्यांचं सर्व आवरून मग आम्ही थोडं बाहेर गेलो. तर आज वेदर छान होता आणि याच दिवसाचं ना त्यांना पण मग बाहेर थोडं फिरायला मिळतं, नाहीतर मग थंडीचं एवढं बाहेर निघायला मिळत नाही. आणि वे आत या टाईमला ना छान असे खूप सारे फ्लावर बाहेर आलेले असतात आणि जे चेरीचे झाड असतात, ॲपलचे झाड असतात, ते खूप छान बहरलेले असतात. त्यांना बघून ना खूप छान भारी वाटतं, असं बघितल्यानंतर डोळ्यांना खूप भारी वाटते. आणि सर्वीकडे असं छान हिरवंगार असते. जसं आपल्याकडे इंडियामध्ये गुढीपाडव्यापासून नवी पालवी येते, तसंच इकडे पण सेम असतं. इकडे पण न नवी पालवी यायला या टाईमला सुरुवात असते होते. आणि छान फ्लावर तुम्ही बघू शकता चेरीचे, आणि जे ॲपलचे झाड असतात त्यांना पण खूप छान फ्लावर येतात.
त्यां असे छान बहरलेले असतात, त्यांना बघून खूप भारी वाटते. तर आज आम्ही ना इकडे नेहमी वॉक करायला येतो. तर आज इकडे मुलींना सायकल घेऊन आली थोडं, मग ते पण थोडे ना फिरून असं बाहेर आणून थोडं फिरलं वगैरे की मग आरामात ते जेवण करतात. नाहीतर मग घरात बसून बसून त्यांना पण जेवण वगैरे असं म्हणजे घरात खेळून खेळून किती खेळणार. घरात फिरल्याने त्यां त्यांचं पण काही असं डायजेस्ट होत नाही. आपण त्यांना खा खा म्हणतो, पण थोडं हातपाय चालल्यानंतर फिरल्यानंतर मग त्यांना पण भुका लागतात आणि आपोआप जे ताटात मिळेल ते मग ते खातात. खूप छान फ्लावर आलेले होते. खाली पण ते छोटे छोटे जे फ्लावर आहे येलो कलरचे खूप छान दिसत होते आणि अन्वीला पण खूप छान वाटत होतं. जाऊन ना नुसती त्या फ्लावरमध्ये जाऊन उभी राहत होती, त्यांना बघत होते आणि म्हणत होते, अम्मा किती छान फ्लावर दिसतात गं, एक तोडू का मी, एक तोडू का. आणि तिथं ना आपण काय म्हण बुड्डी के बाल असं काहीतरी म्हणत होतो, लहान होतो तेव्हा, मला आणखी आठवत नाही, काहीतरी म्हणत होतं. आम्ही पण खूप असं उडायचं ते छान फुंक मारली की छान दूर जायचं उडत. तर अन्वीला ना आज पहिल्यांदा तिने ते बघितले, आधी तिने केले करून दाखवलं त्यांना, तर तिला पण खूप छान वाटत होतं. तीन रस्त्याने ते शोधत शोधत जाते, अम्मा परत जर मला दिसलं ना तर मग दे हां, मी परत असं फू मारून त्याला उडवेल. तर बाहेर आल्यानंतर छान वाटलं त्यांना पण. थोडी आता थंडी, अंगाला थंडी लागते, डोळ्याला ऊन दिसते पण अंगाला थंडी लागते, म्हणून त्यांना जॅकेट वगैरे घालून दिले. आणि जसं जसं दिवस जाईल, म्हणजे आता एप्रिल चालू आहे, तर एप्रिलनंतर मेमध्ये थोडी गरम होते, जसं की हुडी वगैरे आपण घालू शकतो. कधी कधी ते पण त्याची पण गरज पडत नाही. मागचे दोन दिवस खूप गरमी होती इकडे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे चेरीचे फुलं पण इथं आलेले आहे आणि ॲपलचे फुलं पण छान दिसतात, चेरीचे फुलं पण छान दिसतात. त्याच्यानंतर मग घरी आली, बॅग बाकी होती काढायची, बॅगमधलं सामान, कारण की दुपारी आल्यानंतर तेच चालू होतं माझं, आवर आवर सर्व बाकी होतं. तर घर आवरातच माझा टाईम निघून गेला. आल्यानंतर मला मुली याच्या आधी सर्व आवरून घ्यायचं होतं, कारण मग अन्वी आली ना परत मग तिचं चालू होऊन जाते. तर ती आल्यानंतर मग एवढे कामं पटापट होत नाही, म्हणून ते यायच्या आधी मला सर्व माझं आवरून घ्यायचं होतं. तर थोडी shopping केलेली होती मी, ती काढून घेत आहे. आणि आज तुम्ही बघितलंच असणार, खूप छान आम्हाला असा फ्रेश भाजीपाला तिथं मिळाला. तर मी थोडी कोथिंबीर उद्यासाठी थोडी कोथिंबीर पुदिना वगैरे सर्व घेऊन आली होती, एक्स्ट्रा घेऊन आली होती. उद्या त्याचं काम पडणार आहे. काही shopping मी आधी केलेली आहे थोडीफार आणि थोडी बाकी होती ते आज केलेली आहे. तर मला इथं फ्रेश भेंडी पण आज मिळालेली आहे. सहसा इथं नेहमी जशी आपल्याकडे रोज भेंडी येते, भेंडी भाजीवाल्याला घेऊन सर्व भाजीपाला असतो, तर इकडे सहसा भाजीपाला मिळत नाही. जे टर्की शॉप आहे तो कधी कधी त्याला जर सांगितलं आपण, फोटो वगैरे दाखवला आणि त्याला सांगितलं असं असं मिळलं तर आण बाबा आमच्यासाठी, तर तो घेऊन येतो.
आणखी मला उद्याच्या साठी थोडे ग्लव्स वगैरे लागणार होते, तर ते मी बाकी होते घ्यायचे, तर मी ते आणले. तर आज तेच मी घालून बघत होती की ते व्यवस्थित मला बसत आहे की नाही, की थोडे लूज होत होते पण ठीक आहे, व्यवस्थित होते. एकच साईज आम्हाला म्हणजे एक तर हे मीडियम होते आणि एक लार्ज होते, तर मग मीडियम साईज मी घेऊन आली, थोडे लूज होत होते पण ठीक आहे, चालून जातात. तर कोथिंबीर वगैरे मी वरच काढून ठेवली. आणि आज अदितीला विचारलं काय करू, तर तिला भेंडी खूप आवडते, तर मग भेंडीच केली करणार आहे. तर आज ना मी मसाला भेंडी करणार आहे. मी थोडी आणली होती कारण की भेंडी इकडे खूप महाग मिळते. थोडी पण आणली तर म्हणजे दहा बारा युरो तर इझी होऊन जाते ते. तर मी थोडीच आणली भेंडी. थोडी आणल्यानंतर मग सुक्की केली तर सुक्की तर सर्वांना जाणार म्हणजे स संध्याकाळचा टाईम आहे, सुक्की सर्वांना पुरणार नाही एवढी. तर म्हटलं मग आज मस्त आपण मसाल्याचीच भेंडी करू. तर मी तिला काढून घेतली, स्वच्छ करून घेतली. थोडं त्याला आणखी बॅगमधून काढून थोडं पुसून घेतल्यानंतर स्वच्छ करून भेंडी रुमालावरती मी टाकून दिलं. आणि आज आणि हिला ही रोल शूज दिसल्या, शूज दिसले, तर आज ना दिवसभर आल्यापासून तेच तिला शूज दिसल्यानंतर तेच घालून पकडून पकडून घरामध्ये आज अन्वी फिरत आहे. तर सर्वात आधी ना भेंडी स्वच्छ करून घेतली मी, पुसून घे घेतली छान, त्याला पाणी वगैरे काहीच ठेवलेलं नाही, कारण पाणी राहिलं का मग ती थोडी अशी चिकट बनते, कापायला पण त्रास होतो. तर भेंडी ना ही थोडी मोठी आहे, छोटी भेंडी असली की एक भेंडी घेतली तरी चालते, म्हणजे एक एक आपण सक अख्खीवाली घेतली तरी चालते. आता ही मोठी आहे म्हणून मी काय करते, थोडं मधातून काप करत आहे तिला आणि एक तिचे दोन भाग करत आहे. तर छोटी छोटी असली की एक घेतली तरी चालते. तर भाजीसाठीच मी थोडा कांदा वगैरे बारीक करून घेत होती. तर अदिती पण मग अम्मा मला तुला मदत करायची आहे तर मला पण करू दे. तर मुलांना मुलं असंच शिकतात ना, जसं आपण थोडं थोडं जर आपण जर म्हटलं नको नको मला मदत करू नको तू तिकडे जा, तर त्यांना पण वाईट वाटते. त्यांना जर आपल्यात थोडे थोडे कामं त्यांना दिले, त्यांना आवडीनुसार जर त्याला असलं आवड, तर आता अदितीला मी जेव्हा स्वयंपाक करायला बसते तर अदिती आणि अन्वी माझ्या आजूबाजूलाच असतात. चपाती करणार, थोडं भाजीत मदत करणार, पोहे वगैरे केला तर सर्व ते खूप मदत करते. तर तसंच कांदा कापण्याचं तिचं चालू होतं, तिला काही ओढायला येत नव्हतं तरी <laughs> चालू होतं तिचं ओढणं. तर इथं मी तेल घेतलं आणि तेलामध्ये आपली भेंडी आता मी शालो फ्राय करून घेणार थोडी. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता अशी बेसनाची कोटिंग करून. आणि त्याच्यानंतर मी तिथं दोन चम्मच बेसन, थोडंसं चवीपुरतं मीठ, अगदी च थोडं टाकायचं आहे, पूर्ण भाजीसाठी नाही, थोडं जसं की बेसन आणि भेंडीला लागेल कोटिंग एवढीच, आणि थोडं तिखट. आपल्याला फक्त बेसनाची कोटिंग करून घ्यायची आहे भेंडीला क्रिस्पी होण्यासाठी. तर स्लो फ्लेम फ्लेमवरती छान तेलामध्ये आणि परतून घ्यायचे बेसन छान. दोन चम्मच मी पोह्याचे जे छोटे चम्मच असतात ते बेसन पीठ घेतलेलं आहे आणि छान त्याला परतून घेते घेते जोवर ते छान क्रिस्पी होत नाही तोवर.
आता बघा इथं ना पाच मिनटानंतर आपली भेंडी छान अशी क्रिस्पी झालेली आहे. हाय फ्लेमवरती करणार किंवा लो फ्लेमवरती झाकून ठेवून जर झाकण असं ठेवलं आणि ते ठे झाकण ठेवून जर करणार तर ती अशी सॉगी बनते, सॉफ्ट होते, कारण ते स्टीम येते तिला आणि ती अशी सॉगी बनते. तर झाकण न ठेवता छान लो फ्लेम मीडियम फ्लेमवरती लो फ्लेमवरती तिला परतत राहायचं. त्याच्यानंतर मी भेंडी काढून घेतली आणि त्याच पॅनमध्ये थोडं तेल घेतलं, जिरं, मोहरी आणि एक तेजपत्ता टाकलेला आहे. आवडीनुसार तुम्ही आणखी जी मसाला असतात आपला ख अख्खा मसाला, खडा मसाला तो पण टाकू शकता, त्याचा पण छान टेस्ट येते भाजीला. त्याच्यानंतर मी कांदा कापून घे कांदा घेतलेला होता बारीक करून, तो कांदा एक कांदा घेतलेला होता, एक ते दीड कांदा मी असा छोटे छोटे दोन कांदे किंवा मोठा दीड कांदा तुम्ही घेऊ शकता. तर कांदा छान आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याला प कांदा झाल्यानंतर मी हे वाटण टाकून घेत आहे यामध्ये. तर या वाटणमध्ये मी फक्त एक टोमॅटो घेतलेले, जर दोन कांदे घेतले तर एक टोमॅटो घ्यायचं. तर मी इथं एक टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर पाच ते सहा काजू घेतलेले आहे. काजू तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता किंवा नाही घेतले तरी चालेल. फक्त टोमॅटो वाटून घ्यायचं, ते पण छान होते. जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त पाहिजे असणार किंवा थिक पाहिजे असणार तर त्याच्यासाठी तुम्ही घेऊ शकता, नाही घेतले तरी काही हरकत नाही. तर छान मी टोमॅटो आणि काजू थोडे वाटून घेतलेले, यामध्ये बाकी मी काहीच ॲड केलेलं नाही आहे, फक्त टोमॅटो आणि थोडे चार पाच काजू घेतलेले आहे. तर हे छान आपल्याला आता मिश्रण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत छान मीडियम गॅसवरती हे आपला जेव्हा गोळा तयार होतो तेव्हा भाजीला छान चव येते. आणि आपण घाई गडबडीमध्ये जर मोठ्या फ्लेमवरती कच्चवट गोळा असा लागतो, जर होऊ आपण पटापट करायचा प्रयत्न केला तर. तर नॉर्मल मसाले यामध्ये आपले मी टाकून घेतलेले, जसं की धना पावडर, जिरा पावडर, त्याच्यानंतर गरम मसाला आणि तिखट. तिखट आपण ऑलरेडी थोडं भेंडीला टाकलेलं होतं, पण ते थोडंच होतं, म्हणून जसं की आपल्याला ग्रेव्हीला तिखट लागेल त्यानुसार आवडीनुसार तुम्ही तिखट यामध्ये घाला. तर तिखट वगैरे आणि सर्व मसाले टाकून त्यामध्ये मी काय केलं, जे आपलं वाटण केलेलं होतं मिक्सरचं भांडं थोडं पाणी टाकून वितळून त्यामध्ये मी टाकलं. तर ते पाणी टाकल्यानंतर थोडी ग्रेव्ही अशी पातळ होते आणि शिजायला थोडा टाईम लागतो. त्याच्यानंतर मी त्यामध्ये एक पाऊच जे आपलं मॅगी मसाला असतो तो टाकल्याची टेस्ट खूप छान येते. मला तर स्पेशली खूप छान टेस्ट आवडते या मसाल्याची, तर मी एक पाऊच टाकलं. आता आपलं छान तेल सुटेपर्यंत आपल्याला एक एक पाच मिनिट लागतात, जास्त नाही. आणि पाणी टाकल्यानंतर काय होतं ना, आपला मसाला छान असा होऊन येतो, जसा की शिजून येतो तो छान, लगेच जळायला लागत नाही. जर सुकी सुकी जर जर आपण ग्रेव्ही नुसती परतवली तर त्याला थोडं जळायची भीती असते. थोडं पाणी टाकून मग त्यामध्ये छान असं करून घ्यायचा. तर इथं तुम्ही बघू शकता आपला तो मसाला आहे तो छान झालेला आहे, सर्व त्याने तेल सोडलेलं आहे. आणि त्यानंतर मग आपण जे भेंडी करून घेतलेली होती क्रिस्पी, ती मी त्यामध्ये ॲड केलेली आहे आणि चवीपुरतं मीठ इथं मी टाकलेलं आहे. आधी पण आपण भेंडीला थोडं मीठ लावलेलं होतं, त्यानुसार तुम्ही तुमच्या चवीनुसार मी टाकू टाका. त्याच्यानंतर मी थोडीशी कसुरी मेथी यामध्ये ॲड केलेली आहे. कसुरी मेथीची पण खूप छान चव भाजीला येते. आणि नंतर छान मी इथं यामध्ये ना गरम पाणी टाकलेलं आहे. थंड पाणी पाण्याचा मी वापर केला नाही, कारण की गरम पाण्यानं छान अशी त्याला एक तरी येते, जे तेल असते ते गरम पाण्याने वरती येते. तर मी आधी ना आपली जी भेंडी असते ती भेंडी छान हलक्या हाताने परतून घेतलेली आहे आणि नंतर मग त्यामध्ये गरम पाणी टाकून मी छान त्याला मिक्स करून घेतलं परत एकदा. पाणी टाकल्यानंतर एक वाफ मी साधी एक वाफ त्याला येऊ दिली. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे एकदम पा सर्व तेल वगैरे भाजीने सोडलेलं आहे. आवडीनुसार ग्रेव्ही तुम्ही पातळ कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर छान मी इथं कोथिंबीर टाकून घेतली आणि कोथिंबीर टाकल्यानंतर मी परत एकदा परतून छान त्याला मिक्स करून घेतलं. तुम्ही ग्रेव्हीनं पातळ याच्यापेक्षा पण पातळ करू शकता, पण मला ग्रेव्ही थोडी थिक पाहिजे होती म्हणून मी त्यामध्ये थोडं पाणी टाकलं. तुम्हाला जर पातळ पाहिजे असणार, घरात जास्त मेंबर असणार तर याच्यापेक्षा पातळ केली तरी चालते. तर अशी छान भाजी खूप सुंदर आणि चविष्ट बनते, नक्कीच तुम्हाला आवडेल, करून बघा. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपण परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. आणि आता आम्ही जेवण करतो, तर तुम्ही बघू शकता किती छान आपली भाजी झालेली आहे. ती घरात सर्वांना आवडली, मुलींना पण आवडली. चला मग परत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.